काश्मीरमध्ये अडकलेल्या 657 पर्यटकांना पुणे जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्षानं संपर्क साधला. 2 ते 3 दिवसामध्ये प्रवाशांना पुण्यामध्ये आणण्यात येणार आहे. सर्व प्रवाशांना टप्प्याटप्प्यानं आणण्याचं काम सध्या सुरू आहे. पुण्यामध्ये 111 पाकिस्तानी नागरिक राहत असल्याचं उघड झालंय आणि हे सर्वजण विजावर भारतामध्ये वास्तव्यास आहेत. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं घेतलेल्या कठोर निर्णयाच्या पार्श्वभूमीवर पुण्यामधल्या या नागरिकांची माहिती संकलित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. भारतात विजावर आलेल्या या नागरिकांमध्ये मुस्लिम, सिंधी आणि हिंदू समाजाच्या व्यक्तींचाही समावेश आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीची Ajit Pawar यांच्या उपस्थितीत आज बैठक आहे. या बैठकीमध्ये 1379 कोटी रुपयांच्या कामाचा आराखडा मांडला जाणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये झालेल्या बैठकीत 1256 कोटी रुपयांचा वार्षिक आराखडा होता, मात्र यामध्ये आता 123 कोटी रुपयांची वाढ करण्यात आली आहे. पुणे महापालिकेकडून फॉग कॅनन मशीनद्वारे पाण्याचा शिडकाव करण्यात येतोय. वाढत्या तापमानामुळे मुख्य रस्ते आणि वर्दळीच्या ठिकाणी गारवा निर्माण करण्यासाठी मशीनद्वारे पाण्याचा शिडकाव करतात. त्यामुळे उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. पुणे महापालिकेकडून पाणी साठवणाऱ्या 201 ठिकाणी कामं सुरू करण्यात आली आहे आणि पावसाळ्यामध्ये सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचतं, त्यामुळे या ठिकाणी पाणी साचू नये यासाठी महानगरपालिकेकडून उपाययोजना करण्यात येत आहेत. पुणे महानगर परिवहन मंडळानं उभारलेल्या 2 ई डेपो आजपासून प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते पुण्यातल्या माण आणि चऱ्होली या 2 ई डेपोचा शुभारंभ करण्यात येणार आहे. यातल्या चऱ्होली ई बस डेपोतून 60 बसेस आणि माण ई बस डेपोतून 32 बसेस प्रवाशांच्या सेवेत धावणार आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये घरफोडी करणाऱ्या 2 सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 4नं अटकेची ही कारवाई केली आहे. आरोपींच्या चौकशीमध्ये घरफोडीचे 11 गुन्हे उघडकीला आलेत. पोलिसांनी आरोपींकडून 2,98,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. ज्येष्ठ समाजवादी नेते डॉक्टर बाबा आढाव यांच्यावर शस्त्रक्रिया केली जाणार आहे. मागच्या 5 वर्षांपासून बाबा आढाव हे मल्टिपल मायलोमा या आजारावर उपचार घेतात. त्यांच्या मणक्यावर शस्त्रक्रिया केली जाणार आहे.
येत आहेत. दात यायला थोडी चिंता वाटली.
Zee 24 Taas.